India T V nine news Maharashtra.
Solapur शहरातील गुन्हेगारांचे कर्दनकाळ ठरलेले सोलापूर पोलीस आयुक्तालयातील उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांची नागपूर येथे बदली करून तेथे पोलीस उपायुक्त पदावर नियुक्ती करण्यात आली होती. मात्र सोलापूरमधील त्यांच्या जागी कोणत्याही अधिकाऱ्याची नियुक्ती झाली नव्हती. तसेच त्यांना पदावरून अधिकृतपणे पदमुक्तही करण्यात आले नव्हते. यानंतर आज सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने त्यांची बदली रद्द करत त्यांना सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ या पदावर एक वर्षाची मुदतवाढ दिल्याचा आदेश गृह विभागाचे सचिव संदीप ढाकणे यांनी पारित केला आहे. या निर्णयामुळे कबाडे यांची बदली झाल्यानंतर खुश झालेले गुन्हेगार पुन्हा एकदा धास्तावल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.